सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. Jay mata di. मित्रांनो, आपलं स्वागत आहे Navratri च्या या पवित्र प्रवासात. मागील 3 दिवसात आपण शैलपुत्री, ब्रह्मचारिणी आणि चंद्रघंटा या 3 दिव्य स्वरूपांची उपासना केली. पहिल्या दिवसातून स्थैर्य, दुसऱ्या दिवसातून संयम आणि साधना, तिसऱ्या दिवसातून धैर्य आणि निर्भयता आपण आत्मसात केली. आज आपण प्रवेश करतो चौथ्या दिवशी. हा दिवस समर्पित आहे माता कुष्मांडा देवीला. माता कुष्मांडा यांना विश्वाची आदिशक्ती म्हटलं जातं. असं मानलं जातं की जेव्हा संपूर्ण ब्रह्मांड अंधकारमय होतं तेव्हा देवीनं आपल्या हसण्याच्या तेजस्वी प्रकाशाने ब्रह्मांडाची निर्मिती केली. त्यामुळे तिला कुष्मांडा म्हणतात. कु म्हणजे लहान, उष्म म्हणजे ऊर्जा, उष्णता आणि अंड म्हणजे ब्रह्मांड. म्हणजेच लहानशा ऊर्जेच्या तेजाने जिने ब्रह्मांड निर्माण केलं ती माता कुष्मांडा. देवीचं स्वरूप अतिशय दिव्य आणि विशाल आहे. तिच्या 8 भुजा आहेत आणि म्हणूनच तिला अष्टभुजा देवी असंही म्हणतात. हातात कमंडलू, धनुष्य, बाण, कमळ, अमृत कलश, चक्र, गदा आणि जपमाळ आहे. तिचा वासस्थान आहे सूर्यलोक आणि तिच्या तेजाने संपूर्ण सूर्यप्रकाशही फिका पडतो. तिचं वाहन आहे सिंह, जो सामर्थ्य, धैर्य आणि निर्भयतेचं प्रतीक आहे. माता कुष्मांडाची कथा सांगते की विश्वनिर्मिती ही तिच्या एका हास्यकिरणाने झाली. ती आहे सृष्टीची आदिमाता, सर्व जीवांची पालन करते. तिच्या कृपेने जीवनात आरोग्य, आयुष्य, धनधान्य आणि समृद्धी प्राप्त होते. साधकाला आध्यात्मिक ज्ञान, बुद्धी आणि सामर्थ्य मिळतं. चौथ्या दिवसाचं महत्त्व असं आहे की या दिवशी साधकाने देवीच्या पूजेने मनातील नकारात्मकता दूर करावी आणि सकारात्मक ऊर्जेचं स्वागत करावं. तिची पूजा भक्ताला दीर्घायुष्य, आरोग्य आणि आयुष्यातील सर्व कार्यामध्ये यश देते. तिच्या उपासकांना जीवनातील अंधारातून मार्ग सापडतो. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून देवीची प्रतिमा किंवा मूर्तीसमोर दीप लावावा. नारळ, पान, पिवळी फुलं अर्पण करावीत. विशेषतः भोपळ्याच्या नैवेद्य अर्पण करणं अत्यंत शुभ मानलं जातं, कारण कुष्मांडा या नावाशी त्याचा संबंध आहे.
मंत्रजप असा करावा की ओम देवी कुष्मांडाय नमः. हा मंत्र जपल्याने मन शुद्ध होतं, आत्मशक्ती वाढते आणि जीवनात सुख समृद्धी येते. माता कुष्मांडा भक्तांना सांगते की सृष्टीतील प्रत्येक गोष्ट ऊर्जेवर आधारलेली आहे. ही ऊर्जा आपल्यातही आहे. आपण जर सकारात्मक विचार, आनंदी मन आणि प्रेमाने जगलो तर ही दिव्य ऊर्जा आपल्यात कार्यरत राहते. जीवनातील प्रत्येक अंधकारावर मात करण्यासाठी देवी आपल्याला आतून प्रकाश देते. या दिवशी घरोघरी भजनं, आरत्या गातात, देवीचं नामस्मरण करतात. घरात प्रकाशमान वातावरण निर्माण केलं जातं. आरतीचे स्वर ऐकताच संपूर्ण घरात आनंद, समाधान आणि भक्तिभाव पसरतो. मित्रांनो, नवरात्रीचा चौथा दिवस म्हणजे नव्या ऊर्जा, नव्या निर्मितीचा दिवस आहे. शैलपुत्री, ब्रह्मचारिणी आणि चंद्रघंटा यांच्या उपासनेनंतर आता आपण कुष्मांडा देवीकडून जीवनाची ऊर्जा, आरोग्य आणि आनंद प्राप्त करतो. मित्रांनो, तुम्हाला ही कथा आणि माहिती आवडली असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या एका क्लिकमुळे आम्हाला खूप प्रेरणा मिळते. आज आपण नवरात्रीच्या चौथ्या दिवसाचं महत्त्व आणि कुष्मांडा मातेची कथा जाणून घेतली. उद्या आपण नवरात्रीच्या पाचव्या दिवशी पूजल्या जाणाऱ्या माता स्कंद माता यांच्या महत्त्वाबद्दल आणि त्यांच्या अलौकिक स्वरूपाबद्दल ऐकणार आहोत. पुढचा व्हिडिओ नक्की बघा, कारण तो आणखी गूढ आणि प्रेरणादायी असेल.